ओरिजिनल हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी, सेवागिरी हिंदकेसरी मैदानचा मानकरी. बघा काहीतरी नवीन चेहरा आता आपल्या समोर आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय
नमस्कार, माझं नाव रणजित वाघ.
आणि आपल्या नंदीचं नाव काय आणि आपल्या नंदीसोबत आज कोणता पेरा होता?
आमच्या नदीचं नाव सरदार. आमच्या सरदार संघ आमच्या गावचाच रोमन बैल होता.
असं का?
हो,
तर काय सांगाल, आज आपण एक नंबरचा मानकरी झालेला गुल
आज एक नंबरचा मानकर केला. इतिहास म्हणजे दोन्ही बी खोंडे दोन दाते आहेत, म्हणजे दुसरे आहेत, दोन्ही दुसरे आहेत खोंड.
दुसरा आहेत दोन्ही पण. अच्छा, कोण होता ड्रायव्हर, कोण होता आपल्या गाडीवर?
ड्रायव्हर बारीक ड्रायव्हर सुरूचे होते.
अच्छा, किती कौतुक कराल त्यांचे, कारण की त्यांनी डायरेक्ट तुम्हाला ओरिजिनल हिंदकेसरीचा किताब त्यांनी आता पटकून दिलेला आहे.
त्यांच्या कौतुकाला मापच नाही की किती कौतुक करावं, बोलण्यासारखं नाहीच काय ठेवलं त्यांनी.
मापच नाही. याच्या आधी तुम्ही या मैदानात आले होते का?
याच्या आधी नव्हतो, बघायचं फक्त बघायचं होतो, बघायचं.
नव हा बघायचं पण आले नव्हते का? म्हणजे पहिल्या पहिल्यांदा आलेले का तुम्ही या मैदान?
बैल आणले होते. हो, पहिला आणले.
पहिल्यांदा आले आणि डायरेक्ट तुम्ही हिंदकेसरीचा मान हिंदकेसरी आले.
हिंदकेसरी एक नंबरच मानकर.
इथे आले तेव्हा तुम्हाला असं वाटलं होतं का की आपण गुलाल वगैरे घेऊ असं काय?
काय तर आशा होती जो, त्यामुळे आलतो.
हा
काय तर आशा होती म्हणून आलतो.
अच्छा, हा
पेडगावचे मैदान फेल गेलं, कदमवाडीचं गेलं, गट निघाला, सीमेला मार खायचं. काय तर आशा ठेवून आम्ही आलतो की आज गुलाल घेऊन जायचं. पण सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद मिळाला, एक नंबर झाला.
बरोबर. म्हणजे सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादामुळे आज आपल्या नंदीने खूप असं मोठं नाव केलं, आता इतिहासात ते नाव घेतलं जाईल, त्याबद्दल कसा आनंद तुमचा व्यक्त कराल?
हो हो, एक आनंद आता काय आम्हाला शब्द सांगायसारखं नाही जाते आनंद राहील आता.
<laughs> कारण की शेतकऱ्याच्या बरोबर, आपण शेतकऱ्याची पंढरी बोलतोय, इथे गुलालात राहण्यासाठी भरपूर जण भरपूर वर्ष बरोबर भरपूर प्रयत्न करतात, तर आपल्याला ते आज यश आलेलं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
गगनात मावून झालाय आमच्या आनंद. शेतकरी पण रे. हो, पिढ्यान पिढ्या गेल्या, पिढ्यान पिढ्या गेल्या, आयुष्य गेले एखाद्या. हो हो, यश आले, यश आले म्हणजे ह्याच्या मागचे कष्ट फार आहे. हे मालक आहे ते सर सरदार बैलाचे आदित्य लाड म्हणून.
हम्म हा हा आणि नियोजन वगैरे कोण करतं पूर्ण आपलं?
बोल. नियोजन म्हणजे यांचे मामा आहे ती बंडा ड्रायव्हर वाघवाडी,
मामा. आजचा आजचं नियोजन त्यांनीच केलेलं का?
त्यानेच केले सगळं, नियोजन तेच करतात.
आणि ही गाडी, अच्छा
तसं कोणते दोघांचं मामा बाचे जुगलबंदी, बंडा ड्रायव्हर मिटून आणा.
अच्छा ही अच्छा ही गाडी आपली आधी कुठं पळालेली होती का पहिल्यांदा पळाली?
पळालेली पळाली बरे, एक दीड वर्ष झाली आमची गाडी पळती.
अच्छा, आपली गटाला कशी गाडी पळालेली आज?
गटाले छान पळाली, सीमेला तर एक नंबर पळाली.
आणि सिमीला? सिमीला एक नंबर, फायनलला विषय येत नाही.
फायनलला विषयच नाही, याला विषयच नाही.
आणि थोडा आपला निर्णय थोडा पेंडिंग ठेवला, नक्की काय विषय होता निर्णय पेंडिंग ठेव?
निर्णय म्हणजे त्यांचा आजचा निर्णयच वेगळा होता की ट्रॅक फॉलला निकाल नव्हता नव्हता.
हा अच्छा, कारण की तेव्हा तुम्हाला वाटलेलं का आपली गाडी नक्की एक नंबर झाले का काय डाऊट होतं?
हा, चाललेला चाललेलं आमची धगधग वाढलेली. शेवट दोन नंबर ज्यावेळी पुकारला त्यावेळी आम्ही त्यामुळे आपला एक नंबर झाला.
दोन नंबर पकडला तेव्हा तुम्हाला समजलं की आता एक नंबर आपलाच आहे.
हो,
मग आता आनंद कसा असणार आहे आपल्या
आनंद आता गगनात मावनात जायचं मस्तपैकी यांचं मिरवणूक काढायची उद्याला गावात मिरवणूक काढायची.
गावात मिरवणूक असणार आहे.
हो,
ठीक आहे, चला धन्यवाद, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.
thank you.
बोलतोय मी, बोलायला काय त्याचं.
दादा नमस्कार, आपलं नाव सांगा
नमस्ते, माझं नाव सचिन सर्जेराव वाघ.
आणि आपल्या नंदीबद्दल मला माहिती द्या ना.
आमचा हा रोमन आहे, आदतमध्ये चांगला छान पळत होता आणि तो सरदार आहे. आमची घरचीच गाडी बऱ्यापैकी चांग म्हणजे बऱ्याच ठिकाणी फायनलला राहिल्या आणि ही घरची गाडी चांगली प पळत असल्यामुळं आम्ही इथं नियोजन केलं.
हा हम्म
आणि महत्त्वाचं सगळ्यात सांगायचं म्हणजे की पुसेगावच्या अड्ड्यात ही दोन्ही वासरं पहिल्यांदाच आज आणलेत आम्ही.
हम्म पहिल्यांदा आले पहिल्यांदा आले आणि तुम्ही एक नंबरचे मानकरी झाले, तर काय मनात अपेक्षा होती का तुम्ही एक नंबर?
हां, पहिल्यांदा हो, शंभर टक्के. म्हणजे एवढी आम्ही दोन नंबरवर समाधान मानलं होतं, पण शंभर टक्के एक नंबर झाला.
हा
जे प- सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं, सेवागिरी महाराजांचा कुठं तर आशीर्वाद आमच्या पाठीमाग आहे, म्हणून तर आम्ही आजचा एक नंबर झाला.
बरोबर. याच्या आधी तुम्हाला काय पेरे वगैरे करायला काय अडचण येत होते?
पैरे वगैरे कसं आहे, जे जवळचे लोक आहेत किंवा मित्र वगैरे आहेत, शंभर टक्के मग ते पैरे होत होते. तर कसं आहे, घाटा वगैरे जास्त कॉन्टॅक्ट नसल्यामुळं किंवा पुणे मुंबई स्टेट लोक यांच्याकडे कॉन्टॅक्ट नसल्यामुळं ते काय जास्त म्हणजे आपलं अं, ती काय पैऱ्याचं वगैरे एवढं जमत नव्हतं.
हम्म हा हा
मग ती वासरू कोणतं आहे, कसं पळतंय, काय पळतंय, ह्या पद्धतीनं होतं.
हम्म बरोबर. आता यापुढे जर तुम्हाला मोठे पेरे आले, मी नावं नाही घेत, मोठ्या पेऱ्यांचे जर आले तर तुम्ही ते कराल का?
हां, शंभर टक्के करू विचार, शंभर टक्के करू.
शंभर टक्के कर. ठीक आहे दादा, मी तुमचा जास्त वेळ नाही घेत, तुम्हाला मी पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
ओके, धन्यवाद धन्यवाद.